आज बनवूया अगदी गावरान पद्धतीची काळ्या उडदाची आमटी. वेगळी पद्धत आहे पण खायला अप्रतिम लागते आणि चव पण खूप छान येते. कशी बनवायची ते सांगते. इथे आपल्याला जेवढे डाळ हवी आहे तेवढी उडीद डाळ घ्यायची. हे काळे उडीद आहेत. तर ही डाळ म्हणजे कसं करायचं, तुम्हाला जर का एक वाटी डाळीचं वरण करायचं असेल ना तर तुम्ही अर्धी वाटी घ्या, कारण की उडीद डाळीला कायम चिकटपणा असतो हे तुम्हाला माहिती असेलच. मग त्या चिकटपणामुळे काय होतं, डाळ खूप घट्ट होते, वरण खूप घट्ट होतं. त्यामुळे थोडंसं डाळ जी आहे ती थोडी प्रमाणाला कमी घ्या जेवढी लागते त्याच्यापेक्षा. आणि ही डाळ स्वच्छ धुवून ह्याच्यामध्ये पाणी घालून ह्याला कुकरमध्ये 3 शिट्ट्या देऊन घ्यायच्या. कमीत कमी 3 शिट्ट्यांमध्ये ही डाळ शिजून जाते. आता काय करायचं, बाकीची तयारी करूयात. बाकीची तयारी करताना मी इथे एक कांदा घेतलेला आहे, 10-12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 2-3 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि अगदी थोडंसं खोबरं किसून घ्यायचं. साधारण एक 4 ते 5 चमचे कोरडं खोबरं असतं ना आपलं, ते किसून घ्यायचं. त्याच्याने छान डाळ मिळून येते. आता हे सगळे जे पदार्थ आहेत ना ते मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत. आपल्याला इथे हिरव्या डाळीचं आपलं हिरवं वरण करायचं आहे, त्यामुळे काय करायचं, ह्या सगळ्याच्या बरोबर आहे ना कोथिंबीर पण घालून घ्यायची. म्हणजे काय होतं की कोथिंबीरीने छान गडद हिरवा कलर येतो, त्यामुळे कोथिंबीर घालायची. कोथिंबीर ज्यावेळा आपण मिक्सरमधून काढायची असेल ना वाटणामध्ये, त्यावेळा काड्यांसकट घ्या. म्हणजे कसं की त्या काड्यासुद्धा स्मॅश होऊन जातात आणि काड्यांमध्ये सुद्धा तेवढंच जीवनसत्व असतं, त्यामुळे काड्यांसकटच कोथिंबीर मिक्सरमध्ये घालायची. थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरमधून हे वाटून काढलं. हे बघा, अशा पद्धतीने छान वाटून निघालं. आता इथे आपली उडदाची डाळ शिजलेली आहे, याला लगेचच स्मॅश करून घ्यायचं. स्मॅश केली ना की लगेचच ही एकजीव होते चिकट असल्यामुळे, त्यामुळे लगेचच स्मॅश करून घ्यायचं. आणि मग कढईमध्ये तेल घ्यायचं. आता तुम्हाला तेल किती जास्त लागतं त्या प्रमाणामध्ये तुम्ही बघू शकता, पण मी इथे साधारण 3 ते 4 चमचे तेल घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये मोहरी घालायची आणि 1 चमचाभर जिरं घालायचं आणि हे छान दोन्ही तडतडलं ना की मग ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा हिंग घालायचं. हिंगाने खूप छान असा वास येतो, त्यामुळे हिंग घालून घ्यायचं. आणि मग हा जो मसाला आपण वाटून घेतलेला आहे मिक्सरमधून तो घालून घ्यायचा. इथे कढीपत्ताही तुम्ही घालू शकता. माझं कढीपत्ता घालायचं विसरले मी, म्हणजे बाहेरच काढला होता कढीपत्त्याचा डबा, पण मी ह्याच्यामध्ये घालायचा राहून गेला. पण कढीपत्ता खूप सुरेख लागतो, तुम्ही कढीपत्ता असेल तर आवर्जून घाला ह्याच्यामध्ये. आता हे मिश्रण ह्याच्यामध्ये घातल्यानंतर हे खूप आपल्याला छान ढवळून घ्यायचं आहे आणि खूप वेळ परतायचं आहे. का? कारण की आपण जे पदार्थ मिक्सरमधून काढलेले आहेत, कांदा लसूण वगैरे, आपण ते फ्राय करून घेतलेले नाही आहेत, कच्चंच आहे सगळं, त्यामुळे ते छान शिजलं पाहिजे. म्हणून एक 5 मिनटं तरी हा मसाला आधी फ्राय करून घ्यायचा आणि मग त्याच्यानंतर ही उडदाची डाळ जी आहे ती ह्याच्यामध्ये घालून घ्यायची. आता ह्याच्यामध्ये पाणी आपल्याला कसं हवं आहे ते बघण्यासाठी आधी थोडंसं हे मिक्स करून घ्यायचं. किती आपली घट्ट डाळ झालेली आहे आणि किती प्रमाण आपल्याला पाण्याचं लागणार आहे त्याचा अंदाज घ्यायचा. व्यवस्थित हलवून घेतलं की मग ह्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामधून आपण मसाला तयार केला आहे ना, त्याच मिक्सरच्या भांड्यामधून हे पाणी घालून घ्यायचं. इथे मला पाणी कमी वाटतंय म्हणून मी थोडंसं अजून पाणी घालून घेतलं. किती रस्सा हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालू शकता. आता पाणी घालून झालं ना ह्याच्यामध्ये की चवीप्रमाणे मीठ घालायचं. आता आपल्याला परफेक्ट अंदाज येतो की आपल्याला मीठ किती लागणार आहे. मीठ घालून झालं की छान ढवळून घ्यायचं व्यवस्थित. सगळं गोष्टी ज्या आहेत त्या एकजीव झाल्या पाहिजेत. ही डाळीची आमटी जी आहे ना ती खूप अप्रतिम होते. आता याला अगदी खळखळून उकळी आली पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीने उकळी येईपर्यंत थांबायचं. उकळी आल्यानंतरही साधारण एक 5 मिनटं हे शिजू द्यायचं, म्हणजे छान घट्ट अशी आमटी तयार होते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अशाच छान छान साध्या सोप्या रेसिपीज चॅनलवर अपलोड करत असते. ही आमटी भाताबरोबर अप्रतिम लागते खायला, खूप सुंदर लागते. भात याच्याबरोबर उडदाची आमटी, लोणचं किंवा असा भाजलेला पापड असेल ना तर संध्याकाळच्या वेळेचं जेवणच एकदम एक नंबर होऊन जातं. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर एक कमेंट नक्की करा. तुमची कमेंट आली की मला खूप छान वाटतं. भेटू पुढच्या एखाद्या छानशा अशाच रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.